देव आज तुम्हाला आनंदाची गोड बातमी देणार आहे. ज्याच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे त्यांचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नका. देव काय म्हणत आहे ते ऐका, नाहीतर नंतर पश्चाताप कराल. स्वामी स्वतः तुमच्या घराकडे आलेले आहे, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ज्या बातमीची तुम्ही वाट बघत होता तीच आता तुम्हाला मिळणार आहे. तुमचे सर्व भोग संपणार आहे. जे हवे ते स्वामी माऊली आज मिळवून देणार आहे. तुमचे भयंकर चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे. एकदा वेळ काढून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमची सर्वात मोठी मनोकामना आज पूर्ण होणार आहे. कोणी ठरूनही तुमचं वाईट करू शकत नाही. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जीवनात चमत्कार सतत घडत राहणार. तुमचे मन, आत्मा आणि आर्थिक परिस्थिती प्रत्येक मेनूला स्पर्श करणार. सर्व काही सातत्याने सुधारत आहे. प्रभूचे वचन ठाम आहे. तुमच्या लढाईत अतुलनीय पाठिंबा आहे. पाठिंबा आणि आव्हानांमध्ये शांतता तुमचे जीवन शांती शांती आणि आनंदाने भरून टाकतील. तुमच्या भविष्यासाठी देवाकडे एक योजना आहे. म्हणून तुमच्यावर आधीच दिलेल्या विपुल चांगुलपणासाठी तुमचे आशीर्वाद मोजा. सौंदर्याच्या मार्गावर त्याचे मार्गदर्शनाचे अनुसरण आणि अंतिम विजय तुमचाच आहे. तुम्ही तयार राहा. देवाचे आशीर्वाद आता तुम्हाला मिळणार आहे. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुम्ही शेअर करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचे जीवन देवावर सोपवा. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात जे काही घडते ते काहीतरी कारणासाठी घडते. तुम्हाला फक्त ते ओळखता आले पाहिजे. देव नेहमी तुम्हाला संकेत देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही संदेशाकडे दुर्लक्ष करत असता. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी काय चांगले आहे ते त्याला तुमच्यापेक्षा जास्त चांगले माहीत आहे. सकारात्मक विचार ठेवा आणि नकारात्मक विचार दूर करा. नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. दुसऱ्यांकडून अपेक्षा करणं तुम्ही सोडून द्या.
तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा शंका करणं सोडून द्या. शंका समुद्राच्या लाटासारखी चंचल असते. देवाच्या अभिवचनावर विश्वास ठेवा, कारण त्याने तुमच्यासाठी एक उद्देश ठरवला आहे. त्याचे प्रेम अमर्याद अमर्याद आहे. त्याची उपस्थिती अटल आहे. तुमचा विश्वास जिवंत ठेवा, तुमचे हृदय खुले ठेवा आणि जीवनातील खरा आनंद तुम्ही शोधा. नक्कीच तुम्हाला आनंद मिळणार. बाळा, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. सर्व काही आता मी भलंच करणार आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहे. तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तुम्ही जर देवावरती प्रेम करत असतील तर माझा माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. भाग्यवान ठराल. जेव्हा तुमचं दुःख असेल तेव्हा, जेव्हा तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला एकटं वाटत असेल, तेव्हा भगवंताचे नामस्मरण करा. जो स्वामी भक्ती करतो त्याला त्याच्या आयुष्यात काहीच कमी पडू देत नाही. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले त्यांना पण त्रास आणि दुःख मिळेल. विश्वास ठेवा. ते पाहण्याची संधी देखील तुम्हाला मिळणार आहे. वेळ प्रत्येकाची बदलते. वेळेला सुद्धा वेळ द्या. जीवनामध्ये असे बरेच लोक आपल्याला रडवतात, ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसूसुद्धा विसरलेलो असतो. जास्त चांगले तुम्ही राहू नका, नाहीतर लोक बावळट आणि वेडे समजायला लागतात. कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जातात, कारण तो लोकांना जसं हवं तसं तुम्ही वागत नाही. त्यामुळे दुसऱ्यांसाठी जगणं तुम्ही सोडा, स्वतःसाठी जगा. दुसऱ्यांकडून अपेक्षा करू नका. कधीही दुसऱ्याचं बोलणं ऐकून स्वतःचं नातं तुम्ही संपवू नका, कारण आपलं नातं आपलंच असतं, दुसऱ्याचं नाही. खऱ्या लोकांना कधीही कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलाला अत्तराची गरज नसते. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या चांगले वागल्यामुळे तुम्ही एखादी चांगली वस्तू मिळवू शकता. तुम्ही चांगले वागल्यामुळे तुम्ही एखादी चांगली वस्तू मिळवू शकता.
जे तुम्ही पैसे देऊन सुद्धा खरेदी करू शकत नाही. स्वामी माऊलीची साथ कायमच आपल्याला मिळत असते. तुमचा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.